तरी मित्रांनो, नदीजवळ ही झाडे लावलेली भापकर काकांनी, तरी झाडांचं नुकसान झालेलं आहे. त्यावेळी झाडं खूप अशी इथून वाहून पाणी पुराच्यामुळं झाडं मेलेले आहेत, भरपूर झाडं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं आपण इथं आता वृक्षारोपण नवीन करायचं आहे. तरी मित्रांनो, तुमची साथ हवी आहे. या गोल मैदानाच्या कडेनं आपण वृक्षारोपण करायचं आहे, तरी तुमची साथ हवी मित्रांनो. या व्हिडिओमध्ये तुमची साथ कोणाकोणाची मिळेल ते कॉमेंट करा. आपण सर्वांनी एकत्र येऊन नदीजवळ झाडे लावूया. तुमची साथ हवी मित्रांनो, तुमची साथ महत्त्वाची आहे मित्रांनो. या मैदानाच्या गोल रिंगण आपण झाडे लावूया आणि आपला नदीजवळचा भाग नैसर्गिक करूया. Thank you so much मित्रांनो. इथं देवाचे फोटो ते ठेवलेले, ते सुरक्षित ठिकाणी आम्ही नेऊन ठेवले होते. नदी फार सुंदर आणि स्वच्छ सुंदर अशी नदी झालेली आहे. गंगा मैयान सगळी घाण धुवून नेलेली आहे. तरी लक्षात ठेवा, आता तर सुधरा. नदीजवळ काही आणि कुणी घाण आणून टाकू नका. हार तुरे झाडापाशी आपापल्या झाडापाशी खत म्हणून टाका. इथं नदीला सोडायला पाहिजे असं काय नाही. नदीला सोडल्यावर देव पावणार. हे बघा, तरी पण आणून टाकल्यात बघा, दोन तीन पडाय चालू झालीत. हे अशी माणसं आहेत, सुधारायची नाही ती. यांच्या घरात पुराचं पाणी गेल्याशिवाय ही नदी सोड सुधारायची नाही. नदीला घाण टाकायची, सगळं आणून नदीलाच टाकायचं. आणि पिणाऱ्यांनो पण सावधान, नदीजवळ अजिबात काचा वगैरे पिऊन फोडणे, बाटल्या फोडणे असे अजिबात प्रकार काही करू नका. जरा लाजा बाळगा नदीजवळ घाण करणाऱ्यांनो. स्वच्छ सुंदर असं आपलं शिंगणापूर, असा नदीघाट कुठेही मिळणार नाही. एवढा स्वच्छ सुंदर घाट आपल्याला मिळालेला आहे. ते अबाधित राखण्याचं काम करा. शकताय तुम्ही, अजून पण आमचा शिंगणापूर बंधारा पाण्याखाली आहे. स्वच्छ सुंदर पाणी. आमचा मित्र आलेला आहे प्रीतम आज आमच्या संगे. प्रीतमला म्हणलो चला आपण नदीचं पाणी कुठपर्यंत उतरले आपल्या मित्रासनी दाखवण्यासाठी व्हिडिओ करून या. आजचा व्हिडिओ आज गुरुवार सायंकाळचे साडेचार वाजलेले आहेत. टिपटाक टिपाक टिपाक टपाक पाणी सुंदर अशी नदीची पूर्णपणे घाण वाहून गेलेली आहे. तरी नागरिकांनी दक्षता घ्यावी. नदीजवळ देवांचे फोटो, हार तुरे असे काही आणून टाकू नये. न नदी घाण करू नये. आत्ता कुठं नदी स्वच्छ झालेली आहे, सुंदर अशी दिसत आहे नदी. पूर्णपणे घाण वाहून गेलेली आहे नदी नदीच्या आसपासची. तरी नागरिकांनी दक्षता त्याला आणि परत होता तसा जाग्यावर आणून पोच केला आहे कट्ट्यावर. मित्रांनो बाय, बसा आता कट्ट्यावर. आमचा व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा, मित्रांनी सांगा जरा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, काय काय करा बघ.
आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेल Vijay Mardane बहात्तर अठ्ठेचाळीस लक्षात ठेवा.
आणि आलेला स्मोकर, काही विषय नाही.